परांडा शहरातील शासकीय विश्रामगृहात परांडा तालुका अध्यक्षपदाची या निवडीची ऑनलाईन पद्धतीनं निवड प्रक्रिया होऊन नूतन तालुकाध्यक्षपदी मुजीब काझी यांची बहुमताने निवड करण्यात आली. परांडा तालुका व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत ऑनलाईन प्रक्रियेच्या माध्यमातून तालुका अध्यक्षपदाची निवड करण्यात आली. सदरील निवडीमध्ये उमेदवार मुजीब काझी, संतोष शिंदे, शंकर घोगरे हे उमेदवार होते. ऑनलाईन निवड प्रक्रियेमधून मुजीब काझी यांना 18 मते तर संतोष शिंदे 4 मते आणि शंकर घोगरे यांना 1 मतदान मिळाले. सदर निवड प्रक्रियेतून बहुमतानं निवडून आलेले पत्रकार मुजीब काझी यांच्याकडे सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं नूतन तालुकाध्यक्ष पदाचा कार्यभार देण्यात आला. या बैठकीस जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, जिल्हा संघटक रवींद्र तांबे, जिल्हा सदस्य अलीम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली निवड प्रक्रिया शासकीय विश्रामगृह परांडा येथे पार पडली. यावेळी पत्रकार प्रमोद वेदपाठक, तालुका सचिव तानाजी घोडके, श्रीराम विद्वत, आप्पासाहेब शिंदे, हनुमंत मस्तूद, पारुख शेख, दत्ता नरुटे, रावसाहेब काळे, समीर ओव्हाळ, नाना केसरकर, पांडुरंग ठोसर, साजिद शेख, उत्तरेश्वर शिंदे, धनंजय गोफणे, रावसाहेब गायकवाड, विजय मेहर आदींसह पत्रकार बांधव उपस्थित होते.
व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेची आज नूतन कार्यकारिणीसाठी बैठक घेण्यात आली. ऑनलाईन प्रक्रिया पार पडली. यामध्ये तालुका अध्यक्षपदी माजी मुजीब काजी याची निवड केली व कार्यकारिणी सर्व निवडण्यात आली. त्याबद्दल सर्व पत्रकार बांधवांचे मी आभार व्यक्त करतो. सर्वांच्या सहकार्य यापुढेही मला लाभतील व आम्ही एक चांगला व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेची टीम या तालुक्यात निर्माण करून दाखवू, एवढी या प्रसंगी ग्वाही देतो.
व्हॉइस ऑफ मीडियाची बैठक परांड्यातील शासकीय विश्रामगृहामध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या अध्यक्षांची निवड प्रक्रिया आज पार पडली. अतिशय सर्व सदस्य या ठिकाणी सहभागी झाले. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमची ऑनलाईन निवडणूक पार पडली. त्याबद्दल मी जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने सर्वांचं मी अभिनंदन करतो. तसेच या परांडा तालुका व्हॉइस ऑफ मीडियाच्या नूतन तालुका मध्ये कधी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक मुजीबजी काजी साहेबांची या ठिकाणी निवड झाली. त्यांचं मी जिल्हा कार्यकारिणी व तालुक्याच्या वतीने मी त्यांचं मनोगत अभिनंदन करतो. यापुढेही परांडा तालुक्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे जे अजेंडा असेल, जे उपक्रम असेल, ते आम्ही वेळोवेळी चांगल्या पद्धतीने राबवू आणि यापुढे आम्ही दर्जा कार्यक्रम घेऊ अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. सर्वांनी मिळून काम करू या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
या पत्रकार संघटनेच्या वतीने परांडा तालुक्यातील पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्षपद व इतर पदांची निवडणूक प्रक्रिया अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. या निवडणूक प्रक्रियेमध्ये परांडा तालुका अध्यक्ष या पदाची धुरा मुजीब काझी यांच्याकडे देण्यात आली. त्याचबरोबर उपाध्यक्ष, सदस्य, सचिव, सहसचिव, संघटक इत्यादी पदाची निवड करण्यात आली. या निवडणूक प्रक्रियेमध्ये धाराशिव जिल्ह्याचे व्हॉईस ऑफ मीडिया जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, जिल्हा संघटक रवींद्र तांबे, जिल्हा संघटक सदस्य अलीम शेख व परांडा तालुक्याचे माजी तालुका अध्यक्ष प्रमोद वेदपाठक यांनी या निवडणूक प्रक्रियेमध्ये मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल सर्व जिल्हा बॉडीचं परांडा तालुका या संघटनेच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचबरोबर या निवडणूक प्रक्रियेमध्ये एकूण 22 पत्रकार सदस्यांनी आपली मते ऑनलाईन प्रक्रियेमध्ये नोंदवून तालुका अध्यक्ष निवडला. अतिशय पारदर्शक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पडली.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 तास, परांडा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.